11 वाजता ग्रीन ज्यूस दिला, 1 वाजता सलाद दिला आणि संध्याकाळला पोटभर असे आपण हे फळं दिले. त्याच्यानंतर आपण हे कशी 7 दिवस आपण हे आपले शिबिर चाललेलं आहे. या 7 दिवसाच्या शिबिरमध्ये, या आपल्या 7 दिवसाच्या शिबिरमध्ये चांगले चांगले अनुभव आलेले आहेत या साधक लोकांना. आपण हे रामकथाला नाव दिलेलं आहे. आपण सर्व याच्यामध्ये या ज्या तप सेवा सुमिरनच्या पुस्तकमध्ये ज्या चौपाया आहेत त्या सर्व चौपायाचा आपण प्रचार प्रसार करत त्या चौपाया आपण इथं अंमलात आणलेल्या आहेत. तसेच या सर्व साधक लोकांना ज्या आपण आता 7 दिवस जो आहार घेतला तोच सर्व आपण आता याप्रमाणे जर घरी घेतला तर आपण आपली तब्येत एकदम टणटणीत राहू शकते. याच्यामध्ये आपला कोणताही आजार बसू शकते. या साधनेमध्ये कॅन्सर सारखे रोग कसे याच्यामध्ये बरे झालेले आहेत, कॅन्सरचे पेशंट सुद्धा ठीक झालेले आहेत, पॅरालिसिसचे पेशंट ठीक झालेले आहेत या साधनेमध्ये. माझी अशी इच्छा आहे की हे सर्वांनी ही साधना अवलंबात आणावी. याच्यामध्ये आपल्याला जे काय घरामध्ये जुने कपडे असतात आपल्या अंगावरचे साठा केलेले, विशेष महिलांमध्ये 25-50 साड्या असतात, त्या साड्या यांनी जास्त दिवस घरात ठेवू नये, त्यांचं वितरण करावं जुन्या साड्यांचं. पुरुषांनी सुद्धा कपडे हे जुने कपड्यांचं वितरण करावं आणि हा 1 दशांश आपल्या कमाईचा भाग हा याच्यामध्ये दान करायला हवा. दशांश म्हणजे 100ला 10 रुपये हे आपण दान करायला हवे. तर त्याच्यामुळे आपण आपलं जीवन चांगल्या प्रकारे सुखी, समाधानी आणि निरोगी राहू शकतो. बस.
श्रीराम भाऊंनी ही एक अद्भुत रामकथा लावली इथे. बरं, ही पहिलीच कथा नाही आहे. अशा वर्षभरात 4 कार्यक्रम श्रीराम भाऊ घेत असतात. धोरण महाराज इथे कथाकार होते आणि अनेक लोक होते, पण यांनी प्रॅक्टिकल करून घेतलं तपसेवा सुमिरन या साधनेचं. तर त्यांना सकाळी 11 वाजता ज्यूस दिला आणि नंतर फळं दिलीत आणि संध्याकाळच्या आत जेवण दिलं. तर एक प्रकारे हे मोठं प्रॅक्टिकल झालं इथं. तर श्रीराम भाऊची जी आंतरिक प्रेरणा आहे की प्रत्येकाला आपलं स्वास्थ्य मिळालं पाहिजे, आरोग्य मिळालं पाहिजे आणि बिना औषधी लोकांच्या व्याधी दूर झाल्या पाहिजे, या आंतरिक प्रेरणेतून त्यांनी हे रामकथा इथे आयोजित केली होती. लोकांनी त्याला प्रतिसाद दिला. रामकथेचा आजचा 7वा दिवस आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ही कथा असेच श्रीराम भाऊ वर्षभर काही ना काही कार्यक्रम करत असतात आणि त्याच्यामध्ये तपसेवा सुमिरन या साधनेचा प्रचार आणि प्रसार करतात. आणि ह्या त्यांच्या पत्नी आहेत <laughs> ताई, ह्या पण त्यांना साथ देतात या कार्यक्रमामध्ये. तर त्यांची साथ असल्यामुळे श्रीराम भाऊ सगळं करू शकतात आणि म्हणूनच ते व्यवस्थित सगळं यशस्वी होते. तर श्रीराम भाऊ, तुम्ही खरंच खूप चांगलं काम केलं इथे की रामकथेमध्ये तपसेवा सुमिरनची साधना अवलंबली. श्रीराम भाऊच्या या प्रयत्नांना उत्तरोत्तर अधिकाधिक यश मिळो हीच गजानन महाराजांच्या चरणी आणि वियोगी महाराजांच्या चरणी प्रार्थना.